महिलांना आर्थिकदृष्ट्या समृद्ध करण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. परंतु पालकमंत्री संजय राठोड यांच्या संकल्पनेतून धामणगाव देव येथे केवळ महिलांसाठी सुरू करण्यात आलेले गारमेंट क्लस्टर हे राज्यातील महिलांना स्फूर्ती देण्याचं काम करेल, असं प्रतिपादन महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केलं आहे.
म्हणून ओळखला जातो. अनेक वेळा जेव्हा याचा उल्लेख होतो तेव्हा शर्मेनं मान आम्हाला खाली घालावं लागते, कारण एकेकाळी खऱ्या अर्थानं वऱ्हाड ही सोन्याची कुऱ्हाड असं म्हटले जायचं. सर्व दृष्टीनं सक्षम या ठिकाणी शेतीपासून सर्व होतं, परंतु ही वेळ आज आमच्या शेतकऱ्यावर का आली याचे अनेक कारणं जरी असेल तर मी त्या कारणात जाणार नाही, परंतु माझ्या शेतकऱ्याचं मनोबल आणि मनोधैर्य वाढवण्यासाठी, त्यांच्या कुटुंबियाचं मनोधैर्य वाढवण्यासाठी, मनोबल वाढवण्यासाठी मला काय करता येईल, कारण त्यांचा एक सेवक म्हणून भूमिका या ठिकाणी माझी आहे. आणि या दृष्टीनं आज आपण पाहता की या यवतमाळ जिल्ह्यामध्ये 16 तालुके आहे, वणीपासून उमरखेडपर्यंत सर्वसामान्याचा मी प्रतिनिधी आहे. ही भूमिका घेऊन आज या ठिकाणी मी पालकमंत्री म्हणून काम करतो. या जिल्ह्यामध्ये सिंचनाच्या सुविधा चांगल्या झाल्या पाहिजेत, त्याच्या जिल्ह्यामध्ये विजेच्या संदर्भात पायाभूत सुविधा कशा पद्धतीने चांगल्या करता येईल याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. त्यासोबत अनेक अशा गोष्टी, मग रस्ते असेल, पिण्याच्या पाण्याच्या योजना असेल, शाळेच्या वर्गखोल्या बांधायच्या असेल, हे तर सर्व काम आहेत, परंतु त्यामध्ये सुद्धा आज आपल्या सर्वांना सांगताना मी अभिमानानं सांगू शकतो की आज अनेक निर्णय म्हणजे जे राज्य स्तरावर आज ते निर्णय नाही ते यवतमाळ जिल्ह्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांकडून मी करून आणले. आपल्याला सर्वांना कल्पना असेल, यवतमाळला शासन आपल्या दारी कार्यक्रमात आले होते. मी अर्धा तास त्यांच्याशी सातत्याने यवतमाळचे प्रश्न या ठिकाणी जाहीर करा अशा पद्धतीने आग्रह केला. मग आमच्या शेतकऱ्याला वन्य प्राण्याचा त्रास होतो म्हणून त्या ठिकाणी विशेष बाब म्हणून तार कंपाऊंडची व्यवस्था करण्यासाठी त्यांना जाहीर करायला लावलं. आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे काही ग्रामीण भागामध्ये मुलं शिकतात, मग जिल्हा परिषदच्या